विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन प्रकरण शिकणार आहोत व्याकरणामधलं, ते म्हणजेच विरामचिन्ह. हे विरामचिन्ह वापरत असताना आपल्याला खूप काही काळजी घ्यावं लागते. या विरामचिन्हाचे एकूण 9 प्रकार पडतात. ते कुठले कुठले? पूर्णविराम, प्रश्नचिन्ह, स्वल्पविराम, उद्गारवाचक चिन्ह, अवतरण चिन्ह आणि अपूर्णविराम, दुहेरी अवतरण, एकेरी आणि दुहेरी अवतरण चिन्हामध्ये 2 प्रकार आहेत आणि अर्ध स्वल्पविराम आणि संयोग चिन्ह, असे एकूण किती 9 विरामचिन्हे आहेत, बरोबर ना? तर विरामचिन्हे आपण रेग्युलर वापरत असतोय. एखादं वाक्य तयार करत असताना एखादं वाक्य पूर्ण झाल्यावर आपण पूर्ण विराम देतोय, बरोबर? आपण कोणाला तरी प्रश्न विचारलो तर आपण प्रश्नचिन्ह देतोय. तर स्वल्पविराम एखाद्या वाक्यामध्ये जर नाम 2-3 वेळा आलं असेल तर त्यावेळी आपण स्वल्पविराम देतोय. त्यानंतर उद्गारवाचक, एखादा काहीतरी उद्गार घडलं, काहीतरी आश्चर्य घडलं तर आपण उद्गार करतो, बापरे केवढा मोठा साप आहे असं म्हटल्यावर शेवटी उद्गार चिन्ह देतोय. आपण इंग्रजीमध्ये त्यालाच पंक्च्युएशन मार्क म्हणतो, विरामचिन्हाला काय म्हणतोय? Punctuation mark. आता पुढचं आहे अवतरण चिन्ह. अवतरण चिन्हामध्ये 2 प्रकार आहेत, ते कुठले? एकेरी अवतरण आणि दुहेरी अवतरण. एकेरी अवतरण कधी वापरला जातो आपण? तर कोणाचे तरी उद्गार आपण वाक्य, तोंडातील वाक्य तो तसं बोलला म्हणून आपण दुसऱ्याला सांगतोय, त्यावेळी ते वाक्य एकेरी अवतरण चिन्हामध्ये वापरतोय. आणि दुहेरी अवतरण चिन्ह कधी वापरतोय? प्रत्यक्षपणे तो व्यक्ती बोललाय ते वाक्य ते वापरण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्हामध्ये वापरतोय. आता अर्ध स्वल्पविराम, एखाद्या वाक्यामध्ये एका वाक्यामध्ये उपवाक्य सुद्धा असतात, ते दाखवण्यासाठी अर्ध स्वल्पविराम वापरतोय. आणि संयोग चिन्ह, संयोग चिन्ह पण वापरण्यासाठी आपण जे काही हे आहे ह्या असे असे विद्यार्थी एवढे एवढे मार्क घेतलेले आहेत परीक्षेमध्ये, ते देण्यासाठी संयोग चिन्ह वापरतो. बघा, फॉर एक्झाम्पल इथं आम्ही अभ्यासणार आहोत की नाव, चिन्ह आणि उदाहरण. पहिल्यांदा पूर्णविराम म्हणजे टिंब असते, एखादं वाक्य पूर्ण झाल्यावर पूर्णविराम देतोय आपण. तो घरी गेला झाल्यावर पूर्णविराम देतोय. त्यानंतर स्वल्पविराम, स्वल्पविराम म्हणजे भाजी, गाजरे, पालक व काकडी आहेत असं भाजी झाल्यावर स्वल्पविराम, गाजरे स्वल्पविराम आणि पालक नंतर व आणि काकडी, म्हणजे एकच जर वस्तू जास्त असेल तर तिथं आपण स्वल्पविराम वापरतो. आता प्रश्नचिन्ह, मगाशीच मी सांगितले प्रश्नचिन्ह कधी वापरतो आपण?
कोणीतरी प्रश्न विचारला तर, तू कधी आलास, तू कुठे गेला होतास, असे तुम्ही प्रश्न विचारू लागला तर शेवटी प्रश्नचिन्ह येतो. त्यानंतर उद्गार चिन्ह, अरे बापरे किती मोठा साप होता, तेव्हा पण वापरू शकताय. अरे तो पडला, अरे तो पडला, अरे झाल्यावर उद्गार चिन्ह. अपूर्णविराम, अपूर्णविराम दोन टिंब कसं वापरलात बघा. उदाहरण, आजच्या सभाची यादी, म्हणजे आजच्या सभेची यादी झाल्यावर दोन टिंब आणि सभेची सगळं विश्लेषण आपण करत असतो. अर्धविराम, टिंब आणि खाली स्वल्पविराम असल्यासारखं अर्धविरामाचं चिन्ह असतंय. बघा, पाऊस पडून लागला, मी झाकण्यासाठी धावलो. त्याच्यात दोन वाक्य आहेत, ते दोन्ही जोडण्याचं काम कोण करतंय? अर्धविराम करतोय. आणि पुढचा आहे एकेरी अवतरण चिन्ह. मगाशीच सांगितलंय एकेरी अवतरण चिन्ह कधी वापरतोय आणि दुहेरी अवतरण चिन्ह कधी वापरतोय. पहिल्यांदा बघणार आहोत एकेरी अवतरण चिन्ह. तो म्हणाला मी हे करू शकत नाहीये. तो म्हणाला मी हे करू शकत नाहीये, म्हणजे तो म्हणाला म्हणून ते वाक्य एकेरी अवतरण चिन्हामध्ये आलेलं आहे. आणि दुहेरी अवतरण चिन्ह, आई म्हणाली माझा अभ्यास पूर्ण कर. आई म्हणाली माझा अभ्यास पूर्ण कर, म्हणजे तो व्यक्ती स्वतः बोललेला आहे. व्यक्ती स्वतः बोललाय म्हणून ते दुहेरी अवतरण चिन्ह. एखादा व्यक्ती स्वतः बोलला तर दुहेरी अवतरण चिन्हामध्ये, जर दुसऱ्यांचे शब्द तुम्ही टाकलात ते एकेरी अवतरण चिन्ह. अशा पद्धतीनं हे पूर्ण विराम आहे. समजलं तुम्हाला? पूर्ण विराम किती आहेत एकूण?
9.
कुठले कुठले?
पूर्णविराम, प्रश्नचिन्ह, स्वल्पविराम, उद्गारवाचक चिन्ह, अवतरण चिन्ह, अपूर्णविराम, दुहेरी अवतरण चिन्ह, अर्धस्वल्पविराम, संयोग चिन्ह.
असे एकूण किती? 9 विराम चिन्हे आहेत. त्याचे 9 प्रकार पडतात. कळालं? हे आपण वाक्य लिहित असताना व्यवस्थित वापर करायला पाहिजे. कळालं?